मंडळी, स्टार प्रवाहवरील टिपक्यांची रांगोळी ही मालिका चांगलीच लोकप्रिय होती. या मालिकेत ज्ञानदा रामतीर्थकरने अप्पू ही व्यक्तिरेखा साकारली होती. मालिकेतील अप्पू आणि शशांक या जोडीवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. आता ज्ञानदा रामतीर्थकर ही OTTच्या माध्यमातून पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर झळकणार आहे. तर ज्ञानदा रामतीर्थकर ही कमांडर करण सक्सेना या वेबसिरीजच्या माध्यमातून छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. तर सोशल मीडियावर ज्ञानदा रामतीर्थकरने एक पोस्टद्वारे ही माहिती दिली आहे. ज्ञानदा रामतीर्थकरने आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे, कमांडर करण सक्सेना या वेबसिरीजमध्ये मी मिली हे पात्र साकारत आहे. तिची ही पहिलीच वेबसिरीज असल्याचं तिने म्हटलं आहे. या हिंदी वेबसिरीजमधील संधीसाठी ज्ञानदाने दिग्दर्शक जतीन वागळे याचेही आभार मानले आहेत. तर गुरमीत चौधरी हा या वेबसिरीजमध्ये प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. यासोबतच महाराष्ट्राची क्रश ऋता दुर्गुळे ही सुद्धा या वेबसिरीजमध्ये प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. येत्या 8 जुलैपासून ही वेबसिरीज डिझनी प्लस हॉटस्टार या OTT माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर ज्ञानदा रामतीर्थकर हिला या वेबसिरीजसाठी आणि या नव्या भूमिकेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. तर ज्ञानदाच्या या पहिल्या वेबसिरीजबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.